जय जय हरी जय हरी.
हा, मी निफाड तालुक्यातून गोंदेगाववरून बोलतोय.
बोला बोला बोला.
हा, काही नाही, मी सोलापूरला आले ना, इथं नाशिकला खाली केला K.
बर.
D. Choudhari डाळिंब यार्डला.
बर.
तर माझं आता अं, शरद किंग आहे.
बर.
अं, सात महि सहा महिन्याचं पूर्ण झालं दोन तारखेला.
बर.
आणि आता अं, साधारण म्हणजे अं, ह्या सहा तारखे दोन तारखेला सहा महिन्याचं पूर्ण झालं, म्हणजे वीस तारखेच्या पुढं नियोजन आहे माझं.
हम्म. बर.
तर काय परिस्थिती राहील?
बघा, परिस्थिती चांगली राहील, परिस्थितीची काळजी करू नका. मला हे पहिलं सांगा, पहिल्यांदा तुम्ही सोलापूरला आला आमच्याकडे घेऊन आला, त्याचा काय अनुभव राहिला?
हा हा. अं, नाही, चांगलाच. मागच्या वेळेस मागच्या वेळेस पूर्ण तिथंच खाली गेलो ना मी, K. D.
मागच्या वर्षी?
चौधरीलाच.
हो, मागच्या वर्षी.
हा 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 हा.
बर बर बर.
आणि यंदाच्या वर्षी पण अं, आम्ही तिथं सोलापूर पण अं, इथं चौदाशे मागितला होता जागेवर पूर्ण अं, गोटीपासून.
बर.
पण आम्हाला तिथं अं, साधारण एकच पलटीला थोडस झटका बसला, बाकी पूर्ण पलटी अं, म्हणजे जो वरचा माल आहे ना तो साधारण एकोणनव्वद नव्वद पर्यंत गेला आमचा.
हा. नव्वद रुपये म्हणजे अठराशे रुपये कॅरेट.
म्हणजे अठराशे रुपये कॅरेट पडलं, इथं आम्हाला चौदाशे मागत होते ना.
चारशे रुपये कॅरेट वाढलं.
हा, आणि जो खालचा राशीतला माल आहे तर तो आम्हाला अं, साधारण हजार ते बाराशे या दरम्यान पडलं, म्हणजे साठ रुपये, बासष्ट रुपये, अं, कधी एकोणसाठ असं पडलं.
हा. बर. बर बर.
तर अं, तर खालच्या राशीतला आणि वरच्या राशीतला एकोणनव्वद पडलं.
बर.
म्हणजे आमच्या हिशोबानं जो व्यापारी नेणार होता चौदाशेत, तो माल आम्हाला अठराशे पडला.
हा. पहिली गोष्ट तेच सांगतो ना, लहान माल घेऊन जात नाही तो, ठोकाळच घेऊन जातो वरचा.
हा हा, तो ठोकळच नेतो ना.
हा.
हा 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 हा, म्हणजे तो काय करतो, शंभर ग्रॅमच्या पुढचा माल उचलितो ना पूर्ण.
हा हा. हो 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 हो.
आणि शंभर ग्रॅमच्या पु- मा- पुढचा उचलल्यामुळं आणि आपला जो मागचा माल राहून जातो आणि खराब आहे, समजा मार्केट तो जरी खराब जरी काढलं तर मार्केटला आपल्याला ते खराब घेऊन जावंच लागत.
बरोबर आहे.
मग हाय माल आम्हाला अं, हाय माल तिथंच नेला आम्ही, काही जागेवर दिला नाही.
हा.
अं, तर आम्हाला पैसे पण चांगले झाले.
हा.
अं, तर आमचे हे शरद किंगचं मला म- म्हणजे मला वाटलं बुवा पुण्याला एक वेळेस चक्कर मारावं पाहायला, म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस कॉल करून राहिलो.
बर.
पण बरं झालं तुमचा कॉल आला मला आज, बरं झालं, आनंद झाला.
मग पाच दिवसातनं पाच दिवसातनं नंबर लागला आज माझ्याकडं.
हा ना हा ना, पाच दिवसात नंबर लागला.
आता जेवढे फोन करता येईल तेवढे करतोय, दररोज तीन तीन चार चार तास फोनवर आहे संध्याकाळी.
<laughs> हा ना हा ना.
मग आता जेवढं काही इलाज नाही, आता जेवढं बोलायचं तेवढं बोलतोय.
तर हा ना हा ना, नाही मला काय झालं, अं, मला वाटलं बुवा पुण्याला पाहायला यावं आपण असं एक दिवस, असं मला वाटलं, म्हणून मग मी अं, तुम्हाला कॉल केला. म्हणलं हा माल काढायच्या अगोदर आपण जर पुण्याला गेलो, तिथला रेट जर चांगला असेल तर आपण पाच पन्नास कॅरेट घेऊन जाऊ बुवा तिथं, असं म्हणून आधी पाहायला यायचं होतं.
हा. नक्की या, नक्की या, काहीच अडचण नाही.
हा हा हा.
तुमचा तालुका कुठला म्हणले?
निफाड तालुका, म्हणजे आता हे हे तालुक्यातच मार्केट आलं ना आपलं.
अच्छा.
हा हा म्हणजे तुमच्या शेजारीचे नाशिकमध्ये.
हा फक्त शेजारी.
हा
हा म्हणजे आम्ही पूर्वेला आलो समजा, अं, निफाड तालुक्याच्या पूर्वेला आलो आणि मार्केट आपलं अं, पश्चिमेला राहिलं.
हा. हो, बरोबर बरोबर.
हा म्हणजे साधारण आमचा अं, तीस पस्तीस किलोमीटर अंतर आहे.
बर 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 बर.
म्हणजे अंतर काही लय नाही. आम्ही साधारण इथून अं, सहाला जरी निघालो तर एक तासात तिथं टच होतो मार्केटला.
बरोबर आहे.
आणि व- तसे ओळखी झाल्या तिथं सगळ्यांची, तो काय अडचण नाही.
हो. अरे वा. <laughs> आहे सगळे सगळे आपल्यातली चांगला स्टाफ आहे.
हा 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 ना हा ना. मग त्यांना ते पुकारणारे आहे ना, त्यांची जी चर्चा केली ते म्हणे थांबून घ्या थोडं आणि मला आधी बोला म्हणे काढायच्या अगोदर.
शेतकरी. हा हा. हो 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 हो.
हा हा हा. तर म्हणलं तुमच्याशी एकदा चर्चा करू बा. <laughs> बाकी नाही काही.
नाही, काय अडचण नाही.
हा
काही अडचण नाही. मी जेवढं अ, शेतकऱ्यांना जेवढा सल्ला देता येईल प्रामाणिकपणे तेवढा देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो.
हा हा
हा, तुम्ही आता एक अजून दहा वीस दिवस थांबत असाल तर नक्कीच चांगलं आहे. आणि शरद किंगचा देठ अ, कडक आहे, म्हणजे तो फळं गळत नाहीत त्याची.
हा ना.
हा अनुभव आहे, म्हणजे आम्ही जे मार्केट पाहिलं दोन वर्षात ते.
हा हा हा
म्हणजे तुम्ही पंधरा वीस दिवस लांबवू शकता किंवा पंधरा वीस दिवस लवकर काढू शकता, पण गळणार नाही तो देठ.
हा बरोबर बरोबर. हा हा हा. बरं चालेल ना.
हा, नाही गळणार, कारण मी ज्या बागा पाहिल्या त्या,
नाही ना. हम्म. हा हा बरोबर आहे.
हा, त्यातनं मला आलेला अनुभव.
हा चालेल ना. मग आता थांबायचा विचार आहे असं. आता काय आ- समजा सहा तारखेनंतर अं, आता समजा सहा महिन्यानंतर आज सहावा सातवा दिवस उगवला.
हो, थांबा थांबा, काय अडचण नाही. हो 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 हो.
बरोबर आहे की नाही? मग सात महिन्यापर्यंत थांबू अशी इच्छा आहे. मग तेच म्हणलं सरांशी बोलून घेऊ एकदा.
नाही, काही अडचण नाही. तुम्ही त्या दरम्यान एकदा मोकळे या पुण्याला.
हा हा ना, मला ते पत्ता वगैरे टाकला तर बरं होईल बुवा.
पत्ता फक्त काय करायचं, K. D. Choudhari Dalimb Yard Pune हे लोकेशन टाकायचं.
हा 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 हा.
तुम्हाला बरोबर त्या डाळिंब यार्ड पर्यंत तुम्ही लोकेशन पोहोचवेल.
हा ना.
हा हा. आणि अं, गुलटेकडी मार्केट आहे की मा- हो, गुलटेकडी गुलटेकडी.
गुलटेकडीला का? अं, मी कांदे घेऊन यायचो बा तिथं बरं का.
हो, मग तेच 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 कांद्याच्या मार्केट शेजारी डाळिंब यार्ड आहे.
तेच का? तिथं ते झुरंगे म्हणून आहे का, झुरंगे?
हो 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 हो.
हा त्यांच्याकडे यायचो मी. म्हणजे साधारण मी अं, तिथं जवळजवळ दोन वर्ष कांदे वाहिले.
मग काय तुम्हाला माहितीच आहे. कांदा पण कांदा माकळे पकडलेलाच.
हा हा. मग तिथंच यावं लागेल ना.
हो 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 हो, तिथंच या.
बर बर चालेल चालेल, येतो मी एक.
हा
आता अडीचशे ते तीनशे ग्रॅम पर्यंत आमची साईज आहे, काही आहे साडेतीनशे पर्यंत आहे.
हा.
तर आजचे काय रेट आहे बरं साधारण?
आज मार्केट बंद होतं, पण अं, तुम्ही कालचे निलावाचे व्हिडिओ पहा.
हा हा.
काल जरा रेट उचललेले आहेत, कारण हो हो, उचललेले आहेत.
हा का? आज माझ्या माहिती नाशिक माल थोडस डाऊन झालं.
हलक्या मालांचं प्रमाण आहे जरा थोडंसं तिथं. उत्तर महाराष्ट्रात जरा पाऊस जास्त झालेला आहे.
हा ना हा ना. नाही आम्हाला लय पाऊस झाला सर, आमचा इतका पाऊस झाला.
हो हो हो.
माझे वडील म्हणता अं, माझ्या म्हणजे माझ्या वडिलांचा आज सत्तर पंच्याहत्तर वय आहे.
हा.
माझ्या आयुष्यात एवढा पाऊस नाही झाला पाचव्या महिन्यात.
मग आता मला सांगा, फळं कशी दम काढणार हो?
हा ना, तेच तेच तेच. तरी आम्ही टिकवलं चांगलं आणि क्रॉप करू टाकलं होतं ना आम्ही.
हम्म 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 हम्म.
हो, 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 हो.
हा, त्याच्यामुळं त्या सोलापूरला आलो नव्हतं टाकलं, याच्यावर टाकलं होतं, अं, शरद किंगो टाकलं होतं.
हां. हां. हां.
तर अं, आम्हाला म्हणजे रिपोर्ट आले त्याचे, चांगले रिपोर्ट आहे.
हां.
आणि बा एवढी अपेक्षा आहे बा, आपण एवढं कष्ट घेतले आता एवढ्या पावसात, तर अं, पैसे झाले पाहिजे असं <laughs> वाटतं बा.
शंभर टक्के पैसे होणार आहेत, काळजी करू नका. डाग आलेला नाही ना?
हा ना, हा ना. नाही, डाग बीग नाही काही.
ठीक आहे, घाबरू नका.
आणि आणि आत्ताच कुडूमोड असं कुडूमोड बुवा एखादा बास्का टिपका वगैरे तोडलं होतं काल, चोवीस कॅरेट काढले आम्ही.
हं.
अं, तर ते आम्ही K. D. Choudhari आम्हाला हजार रुपयाचा परताळा बसला तिथे बी.
अच्छा, अच्छा, अच्छा.
खराब माल म्हणजे डाग डूग कुठं काय असं थोडस काही निमा बास्का असं सगळं नेलं होतं.
नाशिक. बर.
तर काही त्याच्यामध्ये काही चोवीसशे रुपये कॅरेट गेलं, अं, काही सव्वीसशे गेलं आणि असं परताळा आम्हाला हजार रुपयाच बसला.
हं. बर, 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 बर.
आणि नऊ कॅरेट एकदम खराब होते, म्हणजे जे ज्यूसला गेले असतील.
बर, बर, बर. त्या खराब त्या खराब कॅरेटमध्ये ॲव्हरेज कमी आलं नाही तर तुम्हाला.
नाही नाही, ते खराब कॅरेट धरून हजार रुपये कॅरेट म्हणजे आम्हाला परवडलंच ना ते.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, बरोबर आहे की नाही? ते खराब धरले.
आणि खराब खराब कॅरेट बाजूला काढला असतं तर काय ॲव्हरेज पडलं असतं?
नाही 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 खराब नाही, मग ती जास्त गेला असतं ना सर, दोन हजारच्या पुढे गेला असतं ना.
<laughs> हां, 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 हां.
मग ते नऊ कॅरेट त्यात एकत्र केले ना आपण, तर आम्हाला हजार रुपयाचा परताळा म्हणजे सगळं जाऊन चोवीसशे रुपये आले असं.
कारण की हो, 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 हो. बर, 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 बर.
चोवीस कॅरेटचे चोवीसशे आले, अं, चोवीस हजार रुपये आम्हाला कम्प्लीट नेट आले.
अरे वा, छान.
हम्म.
हा, चोवीस कॅरेट बरोबर आहे.
हा हा हा.
हम्म. ते काय अडचण नाही, अं, पैसे बनतील.
तर मग हा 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 बनतील, हा तेच.
आणि हो, हो.
हा साधारण अं, काय रेट राहील साधारण पुढं?
बघा, आत्ताच्या आहे त्याच्यापेक्षा रेट वाढणार आहेत, पण आता आपल्या अपेक्षा जास्त वाढू नका.
हा हा हा.
फक्त क्लायमेटनी माल टिकावले पाहिजे. तुम्हाला इथून पुढे सकाळ वाढता दिसेल.
हम्म. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मी बघा तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, जून मध्ये सांगितलं होतं, जुलैला दोनशे रुपयाचे रेट दिसतील जागेवरती, आणि त्या पटीच झाले.
हम्म. हा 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 झाले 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 झाले.
म्हणजे अडीचशेचा जून तीस जुलैला तीस जूनलाच मला त्या बागेत जाऊन तिथं मागणी आली होती, त्याचं मी व्हिडिओ सुद्धा पाठवली होती.
हा, बरोबर आहे. हा हा नाही ना, मी ना माझं ऐका ना, तुमचे व्हिडिओ ऐकतो आम्ही, बंधू पण आहे मी पण, सारखं चालू राहत आमचं.
हा.
आणि तुमच्यामुळं थोडस शंभर टक्के फायदा झाला मार्केटला.
<chuckles> अरे महाराष्ट्रात महाराष्ट्रात सगळीकडं शेतकरी ऐकतायत आणि सगळीकडं वातावरण गरम झालं आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी ताणून धरलं आणि दोन रुपये प्रत्येकाचे वाढले.
हा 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 बरोबर आहे, बरोबर. आणि बरं का, आपलं K. D. चौधरीचे हे जे मार्केट आलं ना नाशिकला.